Hi guys, back to my channel. मी राहुल. तर बासन जय आदिवासी, जय वीर एकलव्य बासन. तर आमून आता येलेत तर अंतापूर ताराबाजी येलेत बासन आमून. तर आपला दावल मलिक बाबा आडे मंदिर बासन.
अंतापूर सारा
तर आमून आज आडे उभा येतात. आपला देखा विनोद भाऊ बी आहे, आपला हरी भाऊ बी आहे.
हाय.
देखा बासन, आपण पहिला टप्पावर येत देखील नात का तुम्हाला. तर आपली मांग देखा बासन. तर अजून आमलं दूर जाणार आहे बासन. तर रस्ता तुम्हाला आपण बडी माहिती दिसत बासन ब्लॉग मग. चला बासन, तर आपण चालू नाही आता.
चालू आता.
हा, तर पहिला टप्पा होता बासन आपला.
आता भेटू तडे बाबा पण
आता भेटूत आपण बाबांना गेट पण भेटू आता. तर तडे बाबांना दरबार पण भेटतो आपण. चला, तर जय आदिवासी बासवान, जय वीर एकलव्य बासवान. तर देखा बासवान, अहो आपला दावल मलिक बाबांना नवा गेट बनेले बासवान. आमून पोची जायलेच बासवान आमून.
गेटवर पोच जायले का म्हणून.
हा, आणि देखल्या बासवान आपला आडे पार्किंगनी जागा बी आहे बासवान. देखा
दोन एक किलोमीटर वर ते बाबा.
अजून आडे ना बाबा दोन एक किलोमीटर वर तर जाना पडे आपलं. या देखा बासवान जायरा नाही तर पोची जायले आमून आडे. या देखा बासवान आपला बाल बाय लोक आडे येतात.
भेटूत नंतर नाही.
भेटोत मग आपण तडे वर तर जायना बासवान ब्लॉक पण असो. चला देखा बासवान, तर आपण येला गेले. चला अंग राहिले बाबा. देखा बासवान आडे दुकाना देखा.
दम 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 दम
देखा बासवान आडे दुकाना देखल्या. दोम दोम बाबा दावल मलिक.
भेटू.
तर देखा बासवान तुला देखा देखा कितल्या दुकान आहेत बासवान आडे रस्ता तरी.
अहो मिठाईवाला दुकान आहे.
<laughs> मिठावाल्यान पण दुकान आहे भाऊ कलाकान.
सत्तर संगी मावा.
बाकी ना दर्शन वय रे बासवान.
बाकी राहणार आम्ही जाय राहणार.
आम बाकी हिरा नाही तर आपण जायरा नाही तस. तर देखा देखा बासवान, तर आपण पोच जायला तस. तर देखा बासवान दोन दोन बाबा दावल मलिक बाबा गेट आडे लागेल बासवान. तर पहिले पावतरी बासवान आई. तर आता आपण जासूच बासवान. तसा बाबान तेच होईना आपण नारे तर लिहिलेले ताडे बाबान दुकान बी बासवान. ताडे ना नारे लिहिून होता आपण. तर आत्ता आपण चालण्यात बासवान. चला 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 बाबा दोम दोम दावल मलिक बाबा.
तर देखा भावसन ताडे पावसा ना दिन में एक नंबर आडी झरणा बैस भावसन. तर आपण सध्या उंडा आहे भावसन, उंड्या मग बडा सुकाय जायला भावसन, पाणी बी नाही आहे. तर चला भावसन आपण चालूच
कसा तर
कसमा टाकेल होता.
भेटूत आता आपण पुढं. चला देखा भावसन आहे पब्लिक बी देखल्या. चला भावसन देखा भावसन रस्ता कितला खतरनाक है,
रामला देतो दाखव.
देखनात का कितला खतरनाक रस्ता आहे भावसन.
चढा मग एकदम मजा येईल आणि
मग आपला विनोद भाऊ जेमतेम चेड आहे. हा
लोक सांगतो तुला मग
हा
पसीना निकल गया है.
मग देखा भावसन.
रस्ता मुश्किल आहे छेडा ना सांग.
हा देख सांगते ना रस्ता मुश्किल आहे पण तो चेडत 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 लास पडी जे. हा देखा भावसन तामन दुसरा टप्पावरी लागेल आणि आमना दर्शन होई गया भावसन. देखा विनोद भाऊ आता बसेले आणि अवारी भाऊ बी आहे आणि तो एक भाऊ आहे होता. तर फायनली आपण दुसऱ्या टप्पावर पोच जायले, तर आमना दर्शन बी होई जायले भावसन. आता तिसरा टप्पावर जावा नाही भावसन आमला अजून. देखा भावसन फायनली आपण तर तिसरा टप्पावर जासूत. देखा आपला रस्ता आहे, देखा भावसन असं जाणं पडे आपले. तो तिसरा टप्पा आहे भावसन आणि डायरेक्ट चौथा टप्पा एक नंबरवर आहे भावसन.
तो तिसरा टप्पा आहे.
देखणार का भावसन एक नंबरवर चौथा टप्पा आहे डायरेक्ट एक नंबर. तर चला भावसन तर आपला विनोद भाऊ तसा आहे भावसन, तर आपण भेटूत आता जाऊत आपण तिसरा टप्पावर. तोपर्यंत जय आदिवासी.
चला भेटू.
तर देखा भावसन फायनली आपण पोच जायले तर तिसरा टप्पावर. देखा तर आपण तीन जण आहेत भावसन, तर फायनल आपण तिसरा टप्पावर पोची जायलेत आणि आता आपण चौथा टप्पा बचेले भावसन. देखले आडे गर्दी देखा भावसन, आडे बी दुकान आहे ते नारे वगैरे दुकान आहेत भावसन, पाणी पाणी बॉटल बी आहेत भावसन आडे. तर जसा की चला भावसन तर आपण पुढे देखाडतो तुम्हाला आडे ना बॅकग्राऊंड लोकेशन देखाडतो भावसन. चला तर फायनल भावसन आपण तिसरा टप्पावर बी पोच जायले तर आता बाबा पण जवाना बाकी भावसन तरी बी अजून देखल्या भावसन दूर आहे आडेन. आडे ना जरा बॅकग्राऊंड लोकेशन देखा भावसन. हे आपला दोन भाऊ बी आडे उभा आहेतच देखणार का. हा आऊन भावसन ऊन बी पडी राहणार जास्ती तर गाम ना त्यांना वल्ला जायलेत भावसन. तर चला भाऊ.
पण आपण फायनल पोच जायले तर देखल्या बासन आपली मंजिल भयान अंग आहे बासन. तर वर तर देखल्या बाबाना मंदिर आहे. ताडे देखा बासन आडे स्टॉप मारेलेच बासन या.
थोडी दूर आहे आता भाऊ सर, थोडा आराम करील तर
हा थोडा त्याले आरामनी जरूरत आहे बासन.
आणि आता मागे तुंगे
तर देखल्या बासन आडे मागे तुंग्या आहेत देखा दोन्ही अंग अंग आहेत देखनात का तुम्ही आडे क्लिअर स्पष्ट देखायला नाहीत बासन. आणि काहीच दूर नाही बासन आडे मागे तुंग्या काहीच दूर नाही अंग अंग येतच. तर जसा की आपण नेक्स्ट व्हिडिओ बनवतो आपण ब्लॉग बनवतो ना बासन तडे जाय नेक्स्ट ब्लॉग मग आपण जरूर तडे देखाडतो बासन.
हा भेटूत नंतर ना व्हिडिओ.
हा तर चाली बास देखा बासन रस्ता देखा बासन इथला खालती नेलत बासन. तर वर तर बी देखल्या देखनात बासन. ताई पब्लिक जाय नाही बासन. तर आपला आपण बी पोचीत जायलेत बासन. ताई देखा पब्लिक जाय नाही आपली पब्लिक बाकी पुढे जायले आपली पब्लिक बासन. आणि बाकी जो मंदिर देखा ना बासन तो तो मंदिरवर जायले बासन आपली बाकी पब्लिक. तर तसाच आपली पब्लिक पुढे जायले. आणि आपण तीन जण आहेत बासन जो की आपण आता बाबा पण चालून आहेत बासन. बाबा दावल मलिक बाबा पण आपण तीन जण जायले बासन. तर आमने प- बाकी पब्लिक आडे ना आवाज दिरे नाही बासन देखल्या तर त्यांना आवाज दिरे ते बासन. चालेल बासन चला बासन आपण चेडनच देखा बासन खालं जबरदस्त खायसारखा वाटे बासन खाई आहे जबरदस्त.
जाऊ तर सापडा
एक थोडासा बी मिस्टेक होईना ना जेव्हा तर सापडत नाही बसून आपण डायरेक्ट खाले.
अरे येटच येटच जास्त भाऊ.
हां
खाली सापडाव.
हां ते देखल्या बसून
आता आमना बाबा ही लागणार नजदीक
काय चिंता करायची जरूरत नाही बसून बाबा आहे तोपर्यंत काही चिंता नाही.
बाबांनी आशीर्वाद
भेटू भेटूत बाबा पण जाईन व्हिडिओ बनवता आता.
हा बाबांना आशीर्वाद तेन. हा बाबांना आशीर्वाद तेन काय नाही हो देवा बाबा दे. चला रे या बाबा ही लागनो ता म्हणून ही लागनोत.
लागून बाबांनी शेजार
हा बाबांशी शेजारी लागनोत आपण.
चला चला चला
चला चला चला
तिकडे जाते ना रे.
देखा बसवन अरे ना नजारा बॅकग्राऊंड देखल्या इथला कडक आहे. आणि आपला देखा भावसन दमी जायला ते बी पुन्हा भाऊ बी पण काही बात नाही पोची गौत देखील अहो मंदिर आहे वरत. देखा भावसन असा चरणा पडीत आडे आणि पब्लिक आहे भावसन झालं बी देखल्या. चला भावसन देखा भावसन कितली गर्दी आडे बाबा पण.
बाटली राहू द्या भाऊ आम्हाला चप्पल काढू का इथं? चप्पल काढ राहा इथं.
चला ताडे चप्पल काढूच भावसन आपण. इकडे देखा भावसन बाबाला भाजी भाकर चालस. चला बाबा देखा भावसन ताडे बाबाना दरबार मा बेकार कर दे भावसन नंबर नाही लागी राहणार. बाकी आता पैसे बी आहेत भावसन. विनोद भाऊ बी देखा. विनोद भाऊ काय सांगा तुम्ही?
हा देखा मग बाबांना दर्शन लय बे बेकार गर्दी आटे.
हा
आता आम दर्शन जास्त नंबर नाही लागे नाही.
हा तर चल
आता जायना आम देखतेस किती गर्दी.
चला विनोद भाऊ, चला हरी भाऊ. तर देखा भावसन बाबाना दरबार में किती जबरदस्त गर्दी आहे भावसन देखणार का ना. तर चला भावसन तुम्हाला देखाड चला.
दोम दोम बाबा की.
जय दोम दोम बाबा. देखा भावसन किती गर्दी आहे आधी बी देखा. बाकी तर बसायला येत भावसन. तर दर्शन होईना का भावसन आडेन जाना पडस आपलं. आता एक द्वार आहे स्पेशल. बाबा दोम दोम बाबा, दोम दोम बाबा, दोम दोम बाबा.
लेडीज जात नाही का मध्ये?
देखा भावसन आपला नंबर लाग जाईल भावसन देखा. दोम दोम बाबा पाय पाय ओम दोम बाबा. चला देखा भावसन किती गर्दी होती भावसन. चला भावसन ले
तुमला बी दर्शन करा नाही का या दर्शन कर लेवाना दिगल्या बाबाना आपलं दर्शन करी लेवाना. दिगल्या कितली गर्दी आड दिगल्या गर्दी दिगल्या गर्दी दिगली बाबाना दर्शन होईल. इतली गर्दी रह तुमलं तर मागलं बाबाना दर्शन आपला
बाबा. चला भावसन, तर बाबांना दर्शन वय गया आहे, तर आम्ही आता चाललो.
माहिती मग
तर चला आम्ही आता खाल उतर भावसन. आता तर मागला बॅकग्राऊंड देखाडच भावसन तुम्हाला बाबाना. आता देखणार भावसन बाबाना आडे मागला बॅकग्राऊंड दे घ्या भाव. देखा भावसन बाबाना मला आता बॅकग्राऊंड देखणार का. चला तर देखा भावसन फायनल तर आपला दर्शन वय गया भावसन. तर आता आपण दर्शन मिर्शन करीन नाडे बसेलेत भावसन. तर आता आपण काल जासूत भावसन. तर आता आपलं मानता बी भावसन हा.
आमना दर्शन होई गया भाऊ सोना. आता आम आता दर्शन करीन जासूत तर मानता बिंदा आता जासूत आता येट जासूत आमन
तर जसा की भावसन आपण मानता आता आपले मानता बाकी भावसन, तर आपण चालण्यात भावसन मानता आता. तर चला भावसन दर्शन वय गया, एक नंबर दर्शन होईना भावसन. बाबांना आशीर्वाद तीन नंबर बी लाग गया भावसन, इतली गर्दी होती तडे. तर चला भावसन देखा भावसन आपण आता दर्शन करेन ती लागेल भावसन.
दर्शन वय गया आमना.
आडे देखा पडी चालना होता या <laughs> देखा पडी चालना होता, इतला खतरनाक रस्ता आहे भावसन. आडे नाही काही सपोर्ट नाही भावसन, जेमतेम उतरे राहणार आडे देखनात का.
कराडा सारखा आहे भाऊ, पायऱ्या नाही ना काही नाही.
हा विनोद भाऊ बी पडी चालना होता.
मी बी पडी चाललो तू जेम तेम वाचून नाही तर तंगडा मोडी जाता मग.
हा
अभी त्याला पहिले कसं उतर राहणार का?
हा देखा देखा धीरे धीरे उतरणार भाऊ. देखा भावसन रस्ता देख कितला खतरनाक है भावसन.
देख आता उतरी राहिलो मी, कसा उतरत देख आता तू.
हा देखा देखा विनोद भाऊ कसा उतरे तुम्ही देखा फक्त.
ते का आमले तुम्ही
देखा इथला जबरदस्त खतरनाक रस्ता आहे भावसन. टायमिंग जेम टेम उतरी राहून तसा काय नाही. तर चला भावसन आपण खालं. तर देखा भावसन इथला खतरनाक रस्ता पार करीन लागलो आपला विनोद भाऊ कसा होणार तुम्हाला तर देख ना तो व्हिडिओ मग.
एक नंबर बाबू, देवना आशीर्वाद दिनारा.
बस बाबांना आशीर्वाद आहे, आपलं काय नाही होई सकाव. हा तर देखा इथला खतरनाक रस्ता आहे भावसन, धीरे धीरे उतरात दल्ला माणसं बटा उतरात भावसन.
तुला बी दर्शन लेवा नाही तर येवाना दर्शन दावली बाबा.
येवा ना भावसन. हा देखा भावसन आडी कितली पब्लिक आहे. तर आमून तर फिरायला आता जायला होतो भावसन आणि उतराना आता नाही भावसन. तर तसा येवा ना.
ना मध्यमा.
हम्म देखणार का भावसन पब्लिक तरी बी कितली जबरदस्त चाल नाही. देखा खाले, देखा पब्लिक देखनात का. चला भावसन देखा भावसन एकदम थंडी थंडी हवा आहे भावसन. तर जसा की आपला विनोद भावले भूक लागी जायले भावसन, तर नारे खायना पडा आमले माले भूक लागी जायले, आरी बावले भूक लागी जायले. तर आपण परसाद कारण बाबाना तर देखल्या जरा. विनोद भाऊ माले बी नारे पाहिजे भाऊ, पहिले सांगते तुमले.
खायले रे भाऊ, भूक लागी जायले ना रे, खावा रे भाऊ.
हा तुमले बी ना नारे खावाला भावसन. हा
तुम्ही शात तुमले बी आईस प्रसिद्धी नाही हो तुम्ही.
हा तर आडे आपण स्टॉप मारेलेच भावसन, बसेल थोडा आपण काय नाही. देखा भावसन. हा चला मी पण नारे खास भाऊ दावरे भाऊ माले नारे दे.
अरे खायला बा. आता आम्ही उतरता करता आंघोळ सात वाजाना दर्शन या. आता आम्ही जायला आलो, आता रिक्षा
दहा रुपये दिनन जासूच भावसन डायरेक्ट. हा अंतापूर जासूच भावसन दहा दहा रुपये लेतात आपल्या स्टॉपवर, खालना स्टॉपवर. चला
काल्या महिने खायला गाडे.
तर देखा भावसन.
ये देखा.
हा
या देखा. तुम्ही खायले.
तुमले ते या जामुन वाटतील पण या जामुन नाही देत ना, नाव एक करवंद असं नाव आहे भावसन. तामून आडे स्टॉप मारेले ताडे बसेलेत भावसन आमून स्टॉपवर. तामून या डोंगराचे काली मैना करवंदा हे खात आहेत भावसन आमून. तर चला देखा भावसन तुमले जामुन वाटेन भावसन पण ते जामुन नाहीत भावसन एकदम.
तुम्ही लागा खावाले.
हा
जय खानदेश.
आणि एक आणि दहा रुपयाचं गल्लाशे भावसन मोजून देतात ते ना.
या आपले पण.
चला भावसन. हा तर आपण आता रिक्षा स्टॉपला जाणार आणि मग आपण जाऊत भावसन.
जय खानदेश. जय खानदेश.
जय खानदेश.
तर देखा भावसन, तर आपण ही लागून आपला दर्शन मिरसन पुरा आहे का भावसन. तर देखा ऑटो मी लागून आहेत भावसन आपण आता खालं. तर आता आपण चालण्यात भावसन. तर आता काय दर्शन बटाव घ्या.
घ्या.
आपला विनोद भाऊ काय सांगाय?
आता आमना दर्शन आहे घ्या. आता चाललो आता आमना गावलं शिरपूर सावंगी.
हा, तर जय वीर एकलव्य भावसन, जय आदिवासी, जय खानदेश. चला चला भावसन, आता पुरा देखाय घ्या भावसन.
आता हे युट्यूबवर ब्लॉग देखशात.
असा आपला चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आणि बेल आयकनला दाबा आणि जातीन जाती आपला ब्लॉगला शेअर बी करा भावसन. आणि देखा भावसन, असा आपण नवा नवा ब्लॉग बनवत राहतो भावसन, नवीन नवीन जागा जात होतो आपण अनेक ठिकाणं.
नेक्स्ट व्हिडिओ मागे घ्या.
तर चला भावसन, नेक्स्ट व्हिडिओ मग भेटूत, नेक्स्ट व्हिडिओ भेटूत. जय खानदेश, जय आदिवासी.